त्यांना आयुष्यातून कायमचं उठवण्याचा प्रयत्न केला होता आज नियती आमच्या सोबत आला आहे झाकी अभी बहुत कुछ बाकी असं म्हणत महाराष्ट्रातील अनेक प्रमुख नेते शिवसेनेमध्ये प्रवेश करतील शेवटी उद्धव ठाकरे हम दो हमारे तीन एवढेच मातोशीवर शिल्लक राहतील सर्व महाराष्ट्र त्यांना महाराष्ट्रातून हद्दपार करत आहे आणि कोकण त्यांच्या हातातून गेलेला आहे गंगेमध्ये अनेक लोक गेली डुपक्या मारल्या त्या सर्वांनी पाप केली होती का असा प्रश्न करत सकाळी उठल्यापासून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना फक्त एकनाथ शिंदेच दिसतात असा टोला देखील रामदास कदम यांनी आहे प्रयत्न केला होता आयुष्यात कायमचा उठवण्याचा प्रयत्न केला होता आज नियती त्यांनाच राजकारणातून कायमचा उठवण्याचा प्रयत्न करते आपण सगळे पाहत आहे महाराष्ट्रातले तमाम शिवसेनेचे पदाधिकारी हे एकनाथ शिंदेसोबत जोडले जात आहेत बाळासाहेबांच्या विचारासोबत जोडले जात आहेत कोकण कोकण जवळजवळ सगळंच कोकण आता शिवसेनेसोबत आमच्या सोबत आलेलं आहे आणि भविष्यामध्ये ही तर नांदी आहे हे तो झाकी आहे अभी बहुत कुछ बाकी आहे भविष्यामध्ये आपण पाहाल महाराष्ट्रामध्ये अनेक प्रमुख नेते हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतील आणि तुम्हाला आणखी एक सात आठ महिने काही आमदार जे आहेत सोबत त्यांच्या ती वाट पाहतील थोडी त्यांना देखील पगाय नाही त्यांचा देखील मतदारसंघाचा विकास व्हायला हवा आहे आणि म्हणून त्यांना देखील शिवसेनेमध्ये देखी। यायला लागेल मी याच्या आधीचं भविष्य सांगितलं आहे शेवटी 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 फक्त उद्धव ठाकरे हम दो हमावे तीन एवढंच शिल्लक राहतील बाकी उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक करणार नाही तुम्ही मगाशी एक वाक्य म्हणाला की कोकणातून उद्धव ठाकरेंची शिवसेना संपलेली आहे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे कोकणातूनच नाही संबंध महागाष्ट त्यांना हातभागवत आहे कोकणामध्ये फक्त त्यांचा एक आमदार आला निवडून एकच आलाय भास्कर जाधव बाकी कोकण सगळं त्यांच्या हातातून गेलंय कोकण हा शिवसेनेचाच आहे भगव्या झेंड्याचाच आहे बाळासाहेबांचाच आहे आणि आता कोकणाने पूर्णपणे उद्धव ठाकरे हद्दबाग केलेला आहे भविष्यामध्ये महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंना हद्दबाग केल्याशिवाय घालवण्यात माझा विश्वास आहे उद्धव टीका केली होती की पन्नास कोटी घेऊन गंगे संदर्भातली गंगेमध्ये अनेक लोक गेलेत अनेक लोकांनी डुबक्या मारल्यात त्या सगळ्यांनी पाप केले होते का ज्याला कावीळ असते त्याला दुनिया पेरू दिसते आता उद्धव ठाकरेला एकनाथ शिंदे म्हणजे मोगलांच्या घोडे जेव्हा पाणी प्यायला जायचे तेव्हा त्या मोगल्यांच्या घोड्यांना मोगलांना त्या पाण्यामध्ये संताची धला दिसायचे आता सकाळी उठल्यापासून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना फक्त एकनाथ शिंदेच दिसत आहेत आणि एकनाथ शिंदे आपण पाहिलात प्रचंड वेगाने चाललेत विकास हा एकच ध्यात घेऊन चाललेत विकास हेच माझं काम ही भूमिका घेऊन एकनाथ शिंदे चालले यांना फक्त खोटे आरोप करायचे बदनाम करायचे एवढंच काय कम त्यांच्यावर शिल्लक त्यांची भूमिका अशी आहे काट्याने काटा काढायचा हे उद्धव ठाकरे का नवीन नाही पण देवेंद्र फडणवीस देखील एक हुशार राजकारणी आहेत त्यांना हे सगळं कळतं सगळं कळतं धन्यवाद जय महाराष्ट्र